हॅलो जी, हॅलो, गुड इव्हिनिंग. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत. मी आज आहे कंपनीत आणि आज मी तुम्हाला CNC मशीनचा टूर देणार आहे. कशी काम करते, काय काम करते. मी ते CNC programmer म्हणून काम करतोय, तर तुम्हाला दाखवतो. तर जॉब असा काय असतो, फर्स्ट साईडला ही फर्स्ट साईड बाहेर होऊन आलेली आहे आणि ही सेकंड साईड आहे जी मी आता करतोय. हे बघा, हे तुम्हाला दाखवतो मी. हे मी अशी सेकंड साईड केल्या. हे बघा किती फिनिश चांगलं आलंय. असं मी सेकंड साईड करतो. आणि हे मी कशाला करतो, तर ही आहे CNC machine असं काही. आणि हे आहे आपलं कंट्रोल पॅनेल. हे असं काही कंट्रोल पॅनेल आहे. आणि हे ज्या आत असं काम करतं machine, बघा हे असं. हे जॉब असा तयार होतोय, त्याचा असा बारीक बारीक कट काढतोय ते. आणि हे असे गेजेस आहेत जे आपण जॉब चेक करण्यासाठी वापरतो. असं काही आहेत. तर तुम्हाला दाखवतो आतलं. तर ह्याला म्हणतात टरेट. हा जॉब, हा चेक. आणि हे आहे क्लॅम्प, टे क्लॅम्पचा पॅड, जे आपण इथं पकडून इथं आपण असं क्लॅम्प डी क्लॅम्प केलं ना, तर असं काही जॉब सुटतो हा. म्हणजे जॉब इथं ठेवायचा, थोडं मारायचं इथं असं. हा जॉब आहे घ्यायचा. आणि हा जॉब इथं असा क्लॅम्प करायचा, म्हणजे हे खाली परत एकदा दाबलं ना तर हा असा क्लॅम्प होतो आणि हे सोडत नाही, इतकं जाम पकडतं, सोडत नाही. एक नंबर आहे असं. आणि इथं हे आपलं स्टार्ट बटन आहे. स्टार्ट बटन मारलं की परत आपलं काम चालू. तर असं काय आहे CNC मशीनमध्ये, म्हणजे असं काही CNC machine काम करते. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असं एक नवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.